faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयात रावेर तालुका, yawal तालुका येथील सकल विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने धिक्कार मोर्चा काढण्यात आला व जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे निष्पाप लोकांच्या गोळ्या झाडून हत्या करणाऱ्या दहशतवाद्यांचा निषेध करण्यात आला. तसेच आतंकवादचा प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी दहन करीत प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सकाळी अकरा वाजेपासून या ठिकाणी या धिक्कार आंदोलनाला सुरुवात झाली होती व आंदोलन एक वाजता संपन्न झाले. faijpur येथील प्रांताधिकारी कार्यालयात रावेर तालुका, yawal तालुका येथील विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने महामंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ जनार्दन हरिजी महाराज यांच्या नेतृत्वात धिक्कार मोर्चा काढण्यात आला व या ठिकाणी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून नंतर त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. तेव्हा या घटनेचा तीव्र निषेध करीत महामंडलेश्वर श्री श्री एक हजार आठ जनार्दन हरिजी महाराज यांच्या नेतृत्वात आतंकवादाचा प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी दहन करण्यात आला आणि या नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच प्रांताधिकाऱ्यांना संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणीचे निवेदन देण्यात आले.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स are limited. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
Pahalgam, Jammu Kashmir या ठिकाणी आतंकवाद्यांनी जो हल्ला केला, पहिलं तर मला वाटतं की हा हल्ला प्रमाण आहे की या मानसिकतेच्या लोकांची लढायची प्रवृत्ती नाही, समोरासमोरून लढायची मर्दानगी यांच्यामध्ये नसल्यामुळे किंवा त्यांनी ते स्वीकारलंय की आम्ही समोरून लढू शकत नाही, तेवढी क्षमता आणि तेवढं पराक्रम, तेवढी शूरता आमच्यामध्ये नाही, हे स्वीकारल्यामुळे या पद्धतीचे हल्ले अमानुषपणे या आतंकवाद्यांकडून होत आहेत. मी या संपूर्ण घटनेचा निषेध करतो आणि प्रत्येक घटना या देशाला, धर्माला एक मेसेज देत असते. सध्याची घडलेली जी घटना आहे ती या देशाला आणि आपल्या सर्व समस्त सकल हिंदू समाजाला एक खूप मोठा मेसेज देऊन गेली आहे. आणि तो मेसेज आहे की कधीपर्यंत आपण जातीमध्ये, समाजा समाजात आणि संप्रदाय संप्रदायामध्ये विभाजित होऊन आपापसामध्ये आपण मतभेद निर्माण करून जगणार आहोत. कारण की त्या ठिकाणी झालेली जी घटना आहे त्या घटनेमध्ये आतंकवाद्यांनी तू कोणत्या धर्माचा आहे, तू कोणत्या संप्रदायाचा आहे, तू कोणत्या देवाला मानतो, कोणत्या जाती समाजाचा आहे हा उल्लेख केला नाही. त्याला फक्त प्रश्न विचारला गेला की तू कोणत्या धर्माचा आहे. याचा अर्थ आपण हे समजून यापुढे असे हल्ले आपल्या भारतात होऊ नये, अशी या जिहाद्यांची ताकद वाढू नये, यासाठी आपल्याला आता आपली रेषा लांब करायची वेळ आली आहे. हा पुल हा हल्ला किंवा अशा घडणाऱ्या ज्या काही घटना आहे त्या खूपच विघातक आहेत.
मला असं वाटतं की जात पंथ समाजात विभाजित झाल्याचे परिणाम आहे की आज आपल्या परिसरात आज सुद्धा मला फक्त तोच आतंकवादी हल्ला वाटत नाही, पण मला माझ्या या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जिथे गौमातेला राज्यमाता म्हटलं जातं तिथे आजही या परिसरात गौमाता कापली जाते, गोवंश कापला जातो. हा सुद्धा आतंकवाद आहे. आणि हे वाढण्याचं कारण आपण विभाजित झालोय ते आहे. आपल्याला संघटित होऊन समोरच्याची ताकद वाढणार नाही. आज प्रशासनाला आपण विनंती केल्यामुळे प्रशासन त्यांच्या परीने प्रयत्न करतंय, परंतु गोवंशाची हत्या करणारी जी लोक आहेत त्यांच्या मनात भीती कोण निर्माण करणार? त्यांच्या मनात भीती केव्हा निर्माण होईल? का ताकद होते गोवंश कत्तलीची या महाराष्ट्रात, जिथे राज्यमाता म्हणून गोमातेला घोषित केलंय? माझं मत असं आहे की हे सुद्धा एक षडयंत्र आहे भावना दुखावण्यासाठी. यासाठी जे हिंदू गाय मातेला विकतात, गोवंश विकतात, त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांचाही सकल हिंदू समाजाने निषेध केला पाहिजे, त्यांना त्या पद्धतीचा दंड दिला पाहिजे आणि जे कत्तल करतात त्यांनाही आळा बसला पाहिजे, मनात भीती निर्माण झाली पाहिजे. पण आज सर्रासपणे बिनधास्तपणे भीती न बाळगता जे काही हे सगळं होतंय हे भविष्यामध्ये वाढू शकतं, हे धैर्य हे ताकद वाढू शकते. यासाठी आवश्यक आहे की आपल्या तरी परिसरामध्ये ज्या ज्या गोष्टींच्यामुळे जो सौहार्दपूर्ण वातावरण आपल्या परिसरात आहे हे गढूळ होणार नाही, या पद्धतीची जबाबदारी सगळ्यांची आहे. आणि भविष्यामध्ये जर अशा गोष्टी ज्या सकल हिंदू समाजाच्या भावना दुखावणाऱ्या ज्या गोष्टी आहेत भविष्यात ह्या बंद नाही झाल्या, या वाढत असतील तर आमच्यासारखे धर्मगुरू सुद्धा मंदिरातून पुढे सकल हिंदू समाज आक्रमक झाला पाहिजे अशी प्रवचनं करायला सुरुवात करेन, असा आदेश करायला धर्मगुरू सुरुवात करतील. अशी वेळ निदान हिंदू धर्माच्या धर्मगुरूंवर आणू नये अशी मला अपेक्षा आहे, नाही तर हे सगळं होणार. मी आता तिसऱ्या चौथ्या वेळी आपल्या परिसरात हा विषय परत परत बोलतो आहे. मी हे विषय नंतर कृतीत उतरवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणार. म्हणून तिथे जो हल्ला झाला, आज गोवंशावर जो हल्ला होतोय, माझ्यासाठी तोही आतंकवाद आहे, माझ्यासाठी तो सुद्धा जिहाद आहे आणि ते सुद्धा बंद झालं पाहिजे. अशी ही संपूर्ण परिस्थिती आपल्याला शिकवते. आता तरी तुम्ही वेगवेगळी मंडळं, गणेश मंडळं वेगळी, दुर्गोत्सव मंडळं वेगळी, हा वाडा वेगळा, तो वाडा वेगळा, हे सगळं सोडा.
कारण की परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर आहे. म्हणून आपण आता सगळे आपले मतभेद, मान सन्मान, हे सगळे आग्रह, हे सगळं विसरून आता आपण सगळ्या युवानांनी एकत्रित येऊन आपली जी ताकद आहे ती फक्त नाचण्यात व्यर्थ न घालवता ती देव, देश, धर्माच्या कारणी लावायला शिका, तेव्हा हे हल्ले बंद होतील. पंतप्रधानांना आमची विनंती आहेच, पण फक्त त्या एकट्यांवर अवलंबून राहणार नाही. आमचीही भूमिका त्याच्यामध्ये खारीच्या वाट्याप्रमाणे असली पाहिजे असं मला वाटतं. मी केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला विनंती करतो, कठोरात कठोर जे काही या संबंधात निर्णय घेता येतील, गोवंशा संदर्भात असतील, मठ मंदिरांच्या संदर्भात असतील, संत महंत महंतांच्या संदर्भातील असतील, गोवंश कत्तलीच्या संदर्भातील असतील किंवा असे आतंकवादी मानसिकतेची जी जिहादी लोक असतील त्यांच्यावर आळा घालण्यासाठी लवकरात लवकर का जे प्रयत्न केंद्र सरकारला करायचे असतील ते केंद्र सरकारने करावे. सकल हिंदू समाज, अखिल भारतीय संत समिती, एकशे सत्तावीस संप्रदायांचं संघटन आणि संपूर्ण संत समाज केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या पाठीशी समर्थपणे उभं आहे आणि केंद्र सरकारला यासाठी आशीर्वाद आहे की त्यांनी याचा बदला घ्यावा.
कारवीर बजरंगी.